न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता shrirampur शहरातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. आमदार कानडे यांच्या यशोधन संपर्क कार्यालयापासून दुपारी दोन वाजता रॅलीस प्रारंभ झाला. यावेळी महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रवक्ते अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक, तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांच्यासह महायुतीतील घटकमित्र पक्षातील मान्यवर उपस्थित होते.
हा हे मतदारांचं प्रेम उद्या वीस तारखेला प्रत्यक्ष घड्याळासमोरील बटन दाबून माझ्या विजयामध्ये रूपांतरित होणार आहे आणि त्यामुळे एक अभूतपूर्व विजय महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून घड्याळाला मिळणार आहे याची मला खात्री आहे. आपला अनुक्रमांक आहे तीन. अनुक्रमांक तीन समोरील आपले चिन्ह घड्याळ याच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने महायुतीला विजयी करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजयी करा असे आपल्याला नम्र आवाहन करतो.
या प्रचार रॅलीची सांगता शहरातील कर्मवीर पुतळ्याजवळ करण्यात आली.
कानडे साहब तुम आगे बढ़ो.
या प्रचार रॅलीस shrirampur विधानसभा मतदारसंघातील shrirampur तालुका शहर तसेच राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा तसेच महायुतीतील घटक मित्र पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, गाव कारभारी, नागरिक, महिला आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वन साठी निर्मला शिंदे, shrirampur.